कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच राहा, स्वस्त खा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. Recipe with Sheetal Dongre या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपली रेसिपी पाहताय त्याबद्दल अगदी धन्यवाद. आज आपण आपल्या चॅनलवर रवा बोंबील फ्राय, त्याचबरोबर आंबा बोंबील रस्सा ह्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे ओल्या मच्छीमध्ये जर आंबे कापून टाकले तर मस्त भाजीचा स्वाद वाढतो आणि टेस्टी भाजी लागते. मच्छीप्रेमियांची सर्वप्रथम पसंतीची मच्छी म्हणजे बॉम्बे डक, ओले बोंबील. मी येथे बोंबील कट करून घेतलेले आहे. तळण्यासाठी मी अशा प्रकारे मधीतून चिरा मारून घेतलेले आहे आणि मस्त दोन भाग केलेले आहे, त्यामुळे आपले बोंबील ना मस्त तळले जातात. वाटणामध्ये येथे मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर रश्श्याच्या भाजीमध्ये मी इथे आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. एक पळी इतका तेल टाकून एक स्पून वाटण टाकलेलं आहे आणि ते मस्त तेलावर परतून त्याच्यामध्ये अर्धा टॅमॅटो बारीक बारीक चिरून टाकलेला आहे आणि टोमॅटो जोपर्यंत नरम होत नाही ना तोपर्यंत परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक स्पून हळद, छोटी आहे स्पून, त्याच स्पूनचा मेजरमेंट करून 3 छोटी स्पून मसाला टाकलेला आहे. ते देखील मस्त तेलावर परतून घेतलेले आहे आणि खोबरं, जिरं, लसूण याचा अगदी एक स्पून इतका मी वाटण टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या भाजीला मस्त स्वाद येईल. आणि आंब्याच्या फोडी देखील लगेच टाकून त्या देखील परतून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये लगेच गरम पाणी टाकून द्यायचा आणि बोंबील नंतर टाकायचे. जर आपण बोंबील आधीच टाकले ना तर बोंबील हे आपले तुटले जातील. अशा प्रकारे भाजीला उकाळ आला ना किंवा नंतर बोंबील हे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. आधीच जर बोंबील टाकले तर पूर्ण बोंबील विरघळले जातील, त्यामुळे अगदी बोंबील देखील ह्या स्टेजला टाकल्यानंतर 1-2 उकाळ आल्यावर लगेच बंद करायचा, त्यामुळे आपली बोंबील मस्त लागतील. बोंबील फ्रायसाठी सर्वप्रथम कट केलेल्या बोंबीलवर मस्त लिंबू लावून घ्यायचं आणि मीठ लावून मस्त लावून घ्यायचं, त्यामुळे आपल्या बोंबीलला ना मस्त स्वाद येतो. त्याचबरोबर 1 स्पून हळद आणि 3 छोटी स्पून मसाला लावून घ्यायचा, पूर्ण बोंबलाला लावून घ्यायचा. अगदी जास्त मसाला आणि हळद टाकायचं नाही, त्यामुळे काय आहे ना आपल्या बोंबलाची स्वाद ना कमी होण्याची शक्यता असते. आणि 1 स्पून इतका वाटण टाकून घेऊन पूर्ण बोंबलाला लावून घ्यायचं.
तळण्यासाठी मी येथे रवा, हळद आणि मसाला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून आणि थोडं तांदळाचं पीठ टाकून पूर्ण मिक्स करून घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण बोंबील आहे ना ते मस्त असं लावून घेतलेलं आहे, त्यामुळे आपले बोंबील आहेत ना मस्त क्रिस्पी तयार होतील. अशा प्रकारे सर्व बोंबलाला रवा लावून घेतलेला आहे आणि एका पॅनमध्ये मी 2 स्पून इतका तेल टाकलेला आहे आणि त्या तेलावर कुटलेला लसूण टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या बोंबलाला मस्त स्वाद येईल. आणि सर्व रवा लावलेला बोंबील आपण आता तळून घेऊया. एक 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 करून असं एक टाकून घ्यायचा. फ्रेंड्स, आपण आपल्या किचनमध्ये जास्तीत जास्त हेल्दी युटेन्सिलचाच वापर केला पाहिजे. नॉनस्टिक, ॲल्युमिनियम ह्यांसारख्या युटेन्सिलचा वापर केला नाही पाहिजे. मी इथे तळण्यासाठी आयर्न पॅनचा वापर केलेला आहे. बघा, बोंबील तळलेले आहेत तरी देखील कसे मस्त तळलेले आहेत. गरमागरम बोंबील फ्राय आणि आंबा बोंबील रस्सा, त्याचबरोबर चपाती किंवा भात, काहीही भन्नाट अप्रतिम चव. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हां, आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट मला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेट करतील. बाय.